तर जय हिंद मित्रांनो. तर आता बऱ्याच जणांना एम एस एफचे मेसेज आलेत की ट्रेनिंगसाठी बोलवलं आहे. तर बरेच जणांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की जॉईन करायचं का नाही किंवा आता डॉक्युमेंटला जायचं का नाही. आता कामा हॉस्पिटल या ठिकाणी डॉक्युमेंटसाठी बोलवलं आहे. तरी आता सध्याचं जरी भरतीचं वातावरण असल्यामुळे बरेच जण जात नाहीत, काही जण जात आहेत, ज्याच्या त्याच्या इच्छेनं मर्जीनं आहे. पण जर तसं जर बघितलं तर एवढी भरती पण मोठी आहे, भरतीची पण तयारी कराच. आणि आपल्याला जर वाटलं तर एखाद्या वेळेस तुम्ही डॉक्युमेंटला जाऊन डॉक्युमेंट देऊन येऊ शकता, कारण डॉक्युमेंट देऊन आल्याच्यानंतर तुम्हाला दोन तीन वेळेस मेसेज येतात परत ट्रेनिंगसाठी, त्यावेळेस तुम्ही ट्रेनिंग करू शकता. समजा एक पहिली वेळेस मेसेज आला आणि समजा भरती प्रक्रियेमध्ये जर आपलं ग्राउंड वगैरे सध्या झाले नसेल किंवा चालू असेल तर तुम्ही ट्रेनिंगसाठी जायचं नाही. नंतर दुसरा, तिसरा, चौथा मॅसेज असे येते, तीन चार मॅसेजपर्यंत येते. तर स्वतः मला असे तीन चार मॅसेज आले आले होते, तर मी तिसऱ्या चौथ्या मॅसेजला ट्रेनिंगसाठी गेलो होतो. तर तुम्ही पण असं करू शकता की आता डॉक्युमेंट जाऊन देऊन या डॉक्युमेंटसाठी, आणि जॉईनिंगसाठी नंतर तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या मॅसेजमध्ये ज्यावेळेस आपली भरती प्रक्रिया पोलीस भरतीच कंप्लीट होईल त्यावेळेस तुम्ही झाल्याच्यानंतर जर भरतीमध्ये सक्सेस झालं तर प्रश्नच येणार नाही जाण्याचा. समजा बाय चान्स काही बॅड लकमध्ये काही घडलंही तर मग तुम्ही एम एस एफमध्ये डॉक्युमेंट देऊन आलेले असतात, त्याच्यामुळे तुम्ही परत जाऊन नंतर एम एस एफची ट्रेनिंग करू शकता. आणि ट्रेनिंग करून आल्याच्यानंतर जेव्हा तुम्हाला जॉईनिंगचा मेसेज येईल कुठला आस्थापनेचा मेसेज, त्यावेळेस तुम्ही जाऊ शकता, जॉईन करू शकता. तर मग बघा, शेवटी प्रत्येकाची इच्छा इच्छा आहे वेगवेगळी, त्याच्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की बाबा आता एवढी ला भरती मोठी पण आहे तर या भरतीमध्ये आपण शंभर टक्के टक्के एफर्ट्स द्यायचा आहे, तर तुम्ही बिलकुल पोलीस भरतीची तयारी करा, पण फक्त डॉक्युमेंट देऊन या. नंतर तुम्हाला असं नाही की बाबा आता आपण डॉक्युमेंट देऊन आलो आहे आणि मग पहिल्या मॅसेजमध्येच जॉईन करायला पाहिजे, ट्रेनिंगला गेलं पाहिजे, असं काही नाही. तुम्हाला नंतर डॉक्युमेंट देऊन आल्याच्यानंतर एक वेळेस तुम्हाला मॅसेज गेला, समजा तुम्ही नाही गेलो तर तुम्हाला दुसऱ्या वेळेस मॅसेज येतो, तिसऱ्या वेळेस येतो, चौथी वेळेस, असं तीन तीन चार मॅसेज तर तीन चार वेळेस तर येतच. स्वतः मला आलेले आहेत तीन चार वेळेस. मी तिसऱ्या मॅसेजच्या वेळेस मी ट्रेनिंगसाठी गेलेलो आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण असं हे करू शकता. चालतं, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.